नमस्कार मंडळी, मी अपेक्षा, मराठी कॉन्टेंट क्रिएटर. आम्ही सगळेजण म्हणजे संपूर्ण फॅमिली ना फिरायला जाणार होतो आणि त्याच्यामुळे आमची तयारी चालू होती आणि अचानक ठरलं जायचं आहे. आणि मग काय, आम्ही सगळेजण पटापट तयारीला लागलो, घरातलं सगळं आवरलं आणि त्याच्यानंतर मला वाटतं 12 वाजता ना घरातून आम्ही निघालो. तर दुपारचे 12 वाजले होते, रक्षाबंधन होतं आणि माझ्या नंदा आल्या होत्या. सो मग आम्ही असं प्लॅन केला की आपण कुठेतरी बाहेर जाऊया फिरायला आणि वांद्र्याला आम्हाला जायचंच होतं. आणि Kundeshwarla माझ्या नंदेची मुलगी म्हणजे आमची सोनादिदी जाऊन आली होती. सो ती म्हटली आपण तिकडेसुद्धा जाऊया. त्यानंतर ना आम्ही सगळे तयारीला लागलो. ती आईंची तयारी ते चालूच होती, आमच्या सगळ्यांची झाली होती, त्याच्यामुळे मी शूट करत होते. आणि इथे दादा बघा आता विवानला मदत करतोय सँडल घालण्यासाठी. माझीसुद्धा तयारी झाली आणि मग आता आम्ही निघालो होतो. तर खाली आले तर बघतो तर काही सगळेजण पुढे गेले होते, म्हणून मी सुद्धा ना काय केलं, पळत पळत गेले. आणि मग ना सगळे आम्ही एकत्र मिळून ना बाय वॉक आम्ही चौकापर्यंत बाय वॉक गेलो. कारण काय झालं की गाडी येणार होती पण रॉंग वे असल्यामुळे आम्हीच म्हटलं की आम्ही चौकामध्ये येतो आणि मग तिथून आपण जाऊया, कारण परत गाडी येणार परत जाणार, त्याच्यामध्ये वेळ जाणार. आधीच आम्हाला उशीर झाला होता निघेपर्यंत. आणि मग त्याच्यानंतर आम्ही बाय वॉक गेलो चौकापर्यंत चालत. आणि खरंच म्हणजे चालताना पण फार मजा येत होती. आम्ही शॉर्टकटने गेलो. 2 मिनटं वेट केल्याच्या नंतर ना गाडी आली होती आणि ही जी गाडी आहे ना ती आमच्या मोठ्या ताईंची आहे. तर कुठेही जायचं असेल तर ना आम्ही हीच गाडी घेऊन जात असतो, कारण काय आहे की ही गाडी मोठी पण आहे आणि आम्ही सगळे जे आहोत ना ते ह्या गाडीमध्ये प्रॉपर बसतोसुद्धा. सो कुठेही जायचं यायचं असेल तर आम्ही आमच्या मोठ्या ताईंची गाडी घेऊन जात असतो. आणि त्याच्यानंतर आमची तेच गडबड चालू होती कोण कुठे बसणार, कारण की विवानला, मला आणि रियांशला आम्हाला तिघांना ना जो काय तो वॉमिटिंगचा त्रास होत असतो. सगळेजण प्रॉपर गाडीमध्ये बसलो आणि त्याच्यानंतर आमची ट्रिप जी निघाली आहे ती निघाली आहे Kundeshwarla. चाकणमधून Kundeshwarla जाईपर्यंत ना मला वाटतं मिनिमम 1 ते 1.5 तास लागतो. चाकणवरून वाकीला, वाकीवरून शिरोलीला आणि शिरोली फाट्यावरून वरती जो रोड जातो पाईटच्या दिशेने, पाईट गावाच्या दिशेने, तिथून आम्ही गेलो होतो Kundeshwarla.
तिथून तुम्ही मॅप लावून कुंडेश्वरला जाऊ शकता. त्यामध्ये ना आम्हाला नीलला सुद्धा पिक करायचं होतं आणि नील दादासुद्धा येणार होता. आणि नील दादा म्हणजे रियांश आणि विवानचा एकदम फेवरेट दादा आहे. तर ना थोड्याच वेळात नीलदादाचं आगमन होणार आहे आणि नीलदादाला बघून ना आपला डुगू कसा खुश होतोय ते नक्की बघा. आणि आता नीलदादा आलेला आहे, त्याला बघून ना विवानला तर खूप जास्त आनंद झाला आणि त्याचं म्हणणं होतं की माझ्याजवळ येऊन बस. पण आता काय झालं की थोडीशी जागा आम्हाला कमी पडत होती, कारण माझ्या बारक्या नंदेच्या ज्या सासूबाई आहेत ना त्या पण आमच्यासोबत होत्या आणि त्यांना आम्हाला ड्रॉप करायचं होतं त्यांच्या घरापर्यंत. त्यासुद्धा माहेरी गेल्या होत्या आणि नीलला सोबत घेऊन गेल्या होत्या. सो नीलला आम्हाला आमच्यासोबत घ्यायचं होतं आणि आईंना आम्हाला घरी सोडायचं होतं. सो त्यांना घरी सोडलं आणि त्याच्यानंतर मग सगळे आम्ही निघालो आहोत पुढच्या प्रवासासाठी. शिरोली फाट्यावरून ना वरती आम्ही निघालो आहोत आणि आम्ही असं ठरवलं होतं की ना रस्त्यामध्ये आपण काहीतरी पहिला नाश्ता करूया, कारण की सगळ्यांनाच भूक लागली होती. 12:30-1 वाजला होता मे बी. आणि त्याच्यानंतर ना आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो होतो. ह्या गावाचं नाव मला आठवत नाही आहे, पण ह्या गावामध्ये आम्ही थांबलो होतो आणि मस्तपैकी ना त्या काकी ज्या होत्या ना त्या गरम गरम वडापाव देत होत्या आणि इतके टेस्टी वडापाव होते, म्हणजे असं वाटत होतं किती खाऊ आणि किती नको. आणि गरम गरम त्या काढत होत्या तर सो एकदम टेस्टी लागत होते. म्हणजे गावची जी चव असते ना मंडळी, ती एकदम अप्रतिम असते. आपण म्हणतो की आता हा ब्रँडचा खूप छान आहे किंवा त्या ब्रँडचा वडापाव खूप छान आहे, ते तर छान आहेतच नो डाऊट, पण हे जे आहे ना हे एकदम प्युअर आहे असं मला वाटतं आणि एकदम छान पद्धतीने त्या बनवत होत्या. आणि ते ना शूट करायचा मोह काय मला आवरला नाही. मी म्हटलं चला आपण पण घरी ना अशा प्रकारे एकदा ट्राय करून बघूया. आणि ते बाजूलाच ना गणपती येणार होते, सो गणपतीचं सुद्धा एक शॉप होतं. आणि विवान ना सारखा जात होता गणपती बघण्यासाठी आणि त्याचंसुद्धा असं म्हणणं आहे की मम्मा ह्यावर्षी आपल्याला गणपती बसवायचा आहे, पण विवान थोडा लहान असल्यामुळे ना आम्ही ह्यावर्षी स्किप करणार आहोत. पण बघूया गणपती बाप्पा कधी आपल्या घरी येत आहेत. आणि छानपैकी ते गरमागरम वडे असे रेडी होत होते. ह्या ताई आणि अजून एक ताई ह्या दोघीजणी मिळून हे हॉटेल चालवत होते आणि त्या दोघीच होत्या आणि एकदम छान असं मॅनेजमेंट त्यांचं होतं आणि एकदम मस्त व्यवस्थित सर्व्हिससुद्धा दिली. आणि असं कुठे म्हणजे असं वाटलं नाही की आपण इथे का थांबलो आहे वगैरे किंवा हॉटेल चांगलं नाही वगैरे. एकदम छान सर्व्हिस, हॉटेल पण एकदम छान होतं. आणि वडापावची प्राईज I think 12 का 13 रुपये होती. आणि छानपैकी गरमागरम वडे आणि नंतर आम्ही भेळसुद्धा घेतली होती गाडीत खायला. पण काय झालं की भेळ खायला आम्हाला चान्सच भेटला नाही आणि त्याच्यामुळे ती भेळ रिटर्न घरी आली. पण वडापाव जे आहे ना त्याचा आस्वाद आम्ही एकदम छानपैकी घेतला. तुम्ही बघू शकता वडे किती मस्त आणि पावसुद्धा एकदम फ्रेश होते आणि त्याच्यासोबत त्यांनी कांदा आणि चटणीसुद्धा दिली होती. मस्त गरम गरम वडापावचा आस्वाद घेतला सगळ्यांनीच आणि आम्हाला खूप भूक लागली होती, सो आम्ही ना पटापट जेवण घेतलं. आता विवानला सुद्धा इथे खायचं होतं, पण विवान काय जास्त तिखट खात नाही, त्याच्यामुळे तो काय चुरा वगैरे होता तोच त्याने खाल्ला. आणि मग आता आम्ही पुन्हा निघालो आहोत आमच्या पुढच्या प्रवासासाठी. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कुंडेश्वरला जाण्यासाठी जो रस्ता आहे तो कसा आहे किंवा कुंडेश्वरला वरती गाडी व्यवस्थित जाते की नाही, हे सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला पुढे भेटणार आहेत आणि त्याच्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सगळ्यांना आम्हाला पुढे निघायचं आहे आणि विवानचं इथे चाललं होते की मला बाप्पा घेऊनच घरी जायचं आहे. तर त्याला म्हटलं बाप्पा यायला टाईम आहे, त्यावेळेस आपण त्याला घेऊन जाऊ. आणि त्याच्यानंतर आता आम्ही निघालो आहोत. बघा इतकं छान वातावरण होतं, इतकं सुंदर वातावरण होतं आणि सगळीकडे झाडं झुडपं आणि हिरवंगार असं वातावरण झालं होतं. आणि छानपैकी अशा वातावरणामध्ये ना आम्ही सगळे निघालो आहोत Kundeshwar ला. आता हे सगळं बघून ना एक डायलॉग आठवत होता, ते म्हणजे काय झाडी, काय डोंगर आणि काय नदी, सगळं काही भारीच. आणि खरंच भारी होतं, बघण्यासारखं होतं सगळं. चाकण ते Kundeshwar जो रस्ता आहे ना तो एकदम पण छान म्हणता येणार नाही किंवा एकदम पण खराब म्हणता येणार नाही, रस्ता चांगला होता. तुम्ही एकदिवसीय Picnicसाठी, दर्शनासाठी वगैरे Kundeshwarला जाऊ शकता. जसं पाईट गाव चालू होतं ना तसं ते Kundeshwarपर्यंत ना आम्ही बघत होतो. सर्वांनी ना इंद्रायणी भाताची शेती केली होती, इंद्रायणी राईसची, आणि खरंच इतका छान सुगंध दरवळत होता इंद्रायणी भाताचा सगळीकडे आणि एकदम छान वाटत होतं. आता हा जो रस्ता आहे ना तो Kundeshwarला जातो, तुम्ही बघू शकता. आपले सहर्ष स्वागत करत आहोत असा बोर्ड लिहिला आहे. आणि हा जो रस्ता आहे तो वरती डोंगरावर चालला आहे Mahadevांचं दर्शन घेण्यासाठी. पण मध्येच एक गडबड झाली, ती म्हणजे ना आमची जी गाडी होती ना ती स्टॉप झाली. तर ते का मी ते कारण तुम्हाला सांगते. पुढे ना एक पिकअप होती आणि ती पिकअप थांबली होती आणि त्याच्यामुळे हा जो रस्ता असा आहे ना की तुम्ही ते स्टॉप घेऊ शकत नाही. तुमची गाडी एकदा खालून चालू झाली ना की वरती डोंगरावरच थांबली पाहिजे. आणि त्या पिकअपमुळे ना आम्हाला सुद्धा थांबावं लागलं आणि त्याच्यामुळे ना आमची जी गाडी आहे ना ती बॅक रिव्हर्स यायला लागली होती हळूहळू आणि आम्ही सगळे जरा घाबरलो होतो.
त्याच्यामुळे ना आम्ही थोडा वेळ थांबलो आणि त्याच्यानंतर ना मग आम्ही काय केलं की जी आमची गाडी होती ना त्याच्या मागे दोन दगडं लावली, आमचे जे काका होते जे ड्रायव्हिंग करत होते ते, आणि त्याच्यानंतर गाडी हळूहळू हळू आम्ही वरच्या साईडला घेतली आणि मग व्यवस्थितपणे आम्ही डोंगरावर पोहोचलो. ज्यावेळेस आमची गाडी रिव्हर्स येत होती म्हणजे बॅक येत होती ना त्यावेळेस चाकांचं सुद्धा घर्षण होत होतं आणि चाकांचं सुद्धा ना असा वेगळ्या प्रकारचा ज्यावेळेस घर्षण होतं ना त्यावेळेस एक वेगळा स्मेल येतो, तसं स्मेल येत होता. तर आम्ही थोडंसं आमच्या मनामध्ये थोडी भीती निर्माण झाली होती. पण तुमचा ना तुमच्या ड्रायव्हिंगवर संपूर्ण विश्वास पाहिजे आणि Mahadev आवर पण संपूर्णपणे श्रद्धा पाहिजे की आम्ही तुझ्या दर्शनाला आलोय तर आमचं दर्शन व्यवस्थित होऊ दे. आणि त्याचबरोबर हा जो डोंगर आहे ना तो थोडासा वरवर आहे, म्हणजे कसं थोडंसं सपाटीकरण पाहिजे पण तसं नाही आहे, तो थोडंसं वरवर आहे. त्याच्यामुळे ह्या रस्त्यावर ना बऱ्याचदा ना असं खूपदा आम्हाला पण ऐकायला आलं होतं की हा रोड जो आहे तो खूप डेंजर आहे. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की आमची जी सोना दिदी आहे ती इथे दोनदा जाऊन आली होती आणि सोना दिदी आम्हाला सारखी बोलत होती की रोड खूप डेंजर आहे, रोड खूप डेंजर आहे. पण कसं असतं, आपल्याला जर एखाद्याने सांगितलं तर आपण पटकन विश्वास ठेवत नाही, पण प्रत्यक्षदर्शी ज्यावेळेस आपण तिथे जातो ना त्यावेळेस आपल्याला कळतं की अरे हां खरंच म्हणजे ती व्यक्ती बोलत होती तर ते खरं होतं, रोड खरंच खूप डेंजर आहे. ज्यावेळेस तुम्ही तिथे जाल ना त्यावेळेस खरंच खूप काळजी घ्या, व्यवस्थित जा. कारण ज्या दिवशी आम्ही गेलो ना त्याच्या एक्झॅक्ट दुसऱ्याच दिवशी ना ह्याच ठिकाणी एक जो पिकअप आहे ना तो डायरेक्ट दरीत कोसळला होता आणि सेम तसंच झालं होतं की त्यांचा जो पिकअप आहे ना तो रिवर्स रिवर्स यायला लागला आणि अचानक तो दरीत कोसळून गेला. ड्रायव्हरला काही गाडी कंट्रोल झाली नाही, त्याच्यामुळे ही घटना घडली होती. तर खरंच अशी घटना कोणासोबत होऊ नये, कारण की सगळे ते देवदर्शनाला येतात, मनात चांगला भाव ठेवून येतात. आणि त्याच्यानंतर त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला होता की ते भजन वगैरे गात येत होते वरती आणि असं झालं, तर खरंच खूप वाईट वाटलं. तर मंडळी एकच सांगेन की जो डोंगर आहे ना तो चढताना काळजी घ्या, सावधान राहा, सतर्क राहा. आणि त्याच्यानंतर वरती आम्ही पोचल्याच्या नंतर ना थोडंसं तुम्हाला वॉकिंग आहे, तर तुम्हाला वॉक करायचं आहे, म्हणजे 1 किलोमीटर वॉक असेल तर वॉक करताना पण तुम्ही बघू शकता रस्ता असा होता ना की तुम्ही वर व्यवस्थित चालू शकत नाही, खूप पाय दुखतात आणि खाली येताना डायरेक्ट पळतच यावं लागतं, असा रोड आहे. तर तुम्ही सुद्धा Kundeshwarla येण्याचा विचार करत असाल ना तर ह्या सगळ्या बाबी लक्षात घ्या आणि त्याच्यानंतरच या. आणि वरती थोडंसं चालत गेल्याच्या नंतर खूप छान मंदिर आहे आणि त्याच्यावरती डोंगरामध्ये सुद्धा अजून एक मंदिर आहे, तिथे जर काही जणांना जायची इच्छा असेल तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. हा जो डोंगर दिसतो का बॅक साईडला, तिथे एक गुप्त असं एक मंदिर आहे, तिथे सुद्धा खूप लोकं जात होती आणि तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. पण आम्ही इथूनच दर्शन घेतलं कारण लहान मुलं होती आणि त्याच्यामुळे ना खालूनच दर्शन घेतलं आम्ही ह्या मंदिराचं. आणि त्याच्यानंतर आम्ही इथून गेलो होतो वांद्र्याला, त्याचासुद्धा एक सेकंड व्लॉग येणार आहे. वांद्र्याला नक्की काय आहे, फ्री आहे की तिकीट किती आहे, कसं आहे, हे सगळं तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे. तर ह्या व्लॉगमधून तुम्हाला जर काय माहिती मिळाली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्याचबरोबर ना बेल आयकॉन दाबायला ना विसरू नका, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ टाकेन ना त्यावेळेस तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. वरचं जे वातावरण होतं डोंगरावरचं ना खरंच खूप छान होतं. श्री क्षेत्र Kundeshwar हे नाव ना मी प्रत्येकाच्या फोटोमध्ये बघायची की लोकं इथे येत आहेत, फोटो काढतात, नक्की कसं असेल, आणि खरंच खूप छान वातावरण होतं.
गर्दी वगैरे इथे अजिबात नव्हती, म्हणजे थोड्याफार प्रमाणातच माणसं होती. त्याच्यामुळे आमचं दर्शन जे आहे ना ते लवकर झालं आणि त्याच्यामुळे ना आता आम्ही निघालो आहोत परत खालच्या दिशेने, म्हणजेच जिथे आम्ही गाडी पार्क केली होती ना तिथे, कारण आता मला वांद्र्याला जायचं होतं आणि इथेच आम्हाला 3 वाजले होते. आणि त्याच्यानंतर ना इथून आम्हाला आता वांद्र्याला जायचं, म्हणजे इथून वांद्रे जवळजवळ ना 1.5 ते 2 तासाच्या अंतरावर होतं. मगाशी मी तुम्हाला सांगितलं की वरती डोंगरामध्ये सुद्धा एक मंदिर आहे, हे बघा इथे ते मंदिर आहे आणि इकडे सुद्धा बरीच लोकं जात होती. आणि आता आम्ही ना आमच्या गाडीच्या दिशेने चाललो आहोत आणि वांद्र्याला जाण्यासाठी ना आता आम्हाला लवकर निघायचं होतं, कारण ऑलरेडी आम्हाला खूप उशीर झाला होता. जिथून आम्ही गाडी पार्क केली होती ना तिथून ना एक मस्त असा झरा ओझरत होता आणि एकदम छान पाणी, एकदम स्वच्छ सुंदर निखळ पाणी तिथून वाहत होतं. त्याच्यामुळे आम्ही तिथे छान थोडा वेळ 5-10 मिनिटं टाइमपास केला. आता आपण पिकनिकला गेलोय, देवदर्शनासाठी गेलोय म्हटल्यावर तेवढी मजा करणं तर गरजेचंच आहे. आणि आता सगळेजण आम्ही त्या पाण्यामध्ये उतरलो होतो, थोडा वेळ 5-10 मिनिटं एन्जॉय केलं आणि त्याच्यानंतर मग इथून निघालो आम्ही वांद्र्याला. आता वांद्र्याला जाण्यासाठी खर्च काय आहे, रोड कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी ना मी नेक्स्ट व्लॉगमध्ये कवर केल्या आहेत. तर नेक्स्ट व्लॉग बघायला अजिबात विसरू नका. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, माहिती कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून मला नक्की सांगा आणि Awesome Apeksha ह्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.